Pimpri Chinchwad शहराला पाणीपुरवठा करणारे पवना नदी आज पुन्हा फेसाळली आहे. आपण आता सध्या केजूबाई बंधाऱ्यावर आहे. आपण पाहू शकतो या नदीला हिम स्वरूप आलेलं आहे. यापूर्वी देखील अनेक वेळा अशाच प्रकारचं स्वरूप जे आहे या नदीला प्राप्त झालं होतं. अनेक वेळा पर्यावरण प्रेमी यांनी प्रशासनाला ही बाब दाखवली होती आणि यामागचं नेमकं कारण काय याची विचारणा देखील केली होती. परंतु अनेक वेळा तक्रार करून देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि परिणामी शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. कारण की याच नदीच्या मधून पाण्यावर ट्रीटमेंट करून शहराला पाणी पुरवठा करण्यात येतो. त्यामुळे या केमिकलयुक्त पाणी पिल्यामुळे शहरातील नागरिकांचा जीव आहे तो धोक्यात आलेला आहे. त्याचबरोबर या पाण्यामुळं या जलचर प्राण्यांचा देखील जीव जो आहे तो धोक्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की अनेक वेळा या नदीवर मृत माशांचा देखील खच पडलेला आपण पाहायला मिळत आहे. त्यामुळं मासे असतील, खेकडे असतील, साप असतील, अशा प्रकारे वेगवेगळ्या जलचर प्राण्यांचा जीव आहे तो धोक्यात आलेला आहे. आणि आज पुन्हा या नदीने हे स्वरूप प्राप्त केलं आहे, परंतु यावर प्रशासनाकडून कोणताही उपाययोजना करण्यात आली नाही. त्यामुळे पर्यावरण प्रेमींकडून मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. आता याकडं प्रशासन कधी नेमकं पाहणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अविनाश प्रभात, Jai Maharashtra News, Pimpri Chinchwad.